अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांची प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा विषय आहे स्वामीपेक्षा पण कुठली सेवा श्रेष्ठ आहे. तर स्वामी महाराज काय म्हणतात, तर सर्वात श्रेष्ठ सेवा कोणती? तर माझ्यापेक्षा पण एक श्रेष्ठ सेवा आहे, तर ती आहे आईवडिलांची सेवा. कारण देवाने जेव्हा सृष्टी निर्माण केली त्यावेळेस प्रथम मानव निर्मिती केली, हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण मानव निर्मिती करताना त्यांनी एक छोटंसं बाळ निर्माण केलं, बाळाचा जन्म घातला. तर त्या बाळाला म्हणले की तू पृथ्वीवर जा. तर ते बाळ ब्रह्मदेवाला म्हणले की ब्रह्मदेवा, मी पृथ्वीवर जाईल पण माझा तिथं सांभाळ कोण करेल? तर ब्रह्मदेवाने त्याला एक छान असं उत्तर दिलं. ब्रह्मदेव म्हणाले, अरे बाळा, तिथे एक तुला परी असेल आणि ती तुझा सांभाळ करेल. तर बाळ त्या देवाला म्हणाला, मग मी त्या परीला काय म्हणून हाक मारू? तर देव म्हणाले, अरे त्या परीला तू आई म्हणून हाक मार. तर आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वररूपी आत्मा म्हणजेच आई. आई ही ईश्वराने निर्माण केलेली अशी एक देणगी आहे. ज्याच्याकडे आई नाही त्यांना तुम्ही जाऊन विचारा की आई म्हणजे काय असतं ते. तर आई ही तुमची खूप काळजी घेते, स्वतःपेक्षा जास्त आई ही तुमची काळजी घेते. आई वडील ही दोन व्यक्ती आपल्या आयुष्यात जोपर्यंत आहे तोपर्यंतच तो माणूस सुखी समाधानी असू शकतो. बाकी आई वडील नसल्यावर तो माणूस काय आहे हे ज्याला आई वडील नाहीत हे त्याला तुम्ही विचारून घेऊ शकता. तर तुम्हाला तर माहीत आहे आई वडिलांचा आशीर्वाद आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे छत्रपती शिवराय. शिवरायांना त्यांच्या जिजामाताचा खूप आशीर्वाद लाभला होता. कारण ते कुठल्याही कार्याची सुरुवात करण्याच्या अगोदर जिजामाताचा आशीर्वाद घ्यायचे आणि मगच ते पुढचे कार्य करायचे. कारण त्यांना माहीत होतं ज्या आईने आपले एवढ्या आईचे आपण ऋण कुठे फेडावे, कारण आई ही एक देवाने निर्माण केलेली देणगी, म्हणून ते सर्वप्रथम ते देवाच्या अगोदर पण आपल्या मातेचे आशीर्वाद घेत होते. त्याचबरोबर दुसरं उदाहरण सांगायचं म्हणलं तर तुम्हाला तर माहिती आहे पुंडलिक, भक्त पुंडलिक. भक्त पुंडलिक हा भक्त पुंडलिकाच्या घरासमोर स्वतः साक्षात विठ्ठल उभा होते, तरी पण त्यांनी आईवडील त्यांच्या मांडीवर झोपले होते म्हणून त्यांनी स्वतः भगवंताला ते भेटायला गेले नाहीत. कारण त्यांना ते आईवडिलापेक्षा भगवंतापेक्षा त्यांना आईवडील श्रेष्ठ होते, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि त्यांना ते एक वीट टाकली आणि ते आजपर्यंत त्या विटेवर उभा आहेत. त्यांना असं वाटतंय की ते भक्त पुंडलिक कवा येतील आणि हे विटेवरून मला उतरवतील. कारण भक्त पुंडलिकाच्या भेटी उभा विटेवर हे तर माहीतच आहे. तसंच तुम्ही आई वडील ह्यांची सेवा अगोदर करा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जो कोणी भक्त माझे अगोदर आई वडिलांची सेवा करेल त्याच्या मी सेवेला बांधील आहे. कारण माझी 11 माळी आणि 3 अध्याय जरी नाही केले तरीही जो कोणी भक्त आईवडिलाची सेवा करेल त्याला मी त्याच्या हाकेला मी नक्की धावून येईल. कारण माझी जर कोणी 11 माळी किंवा 3 अध्याय किंवा इतर कुठली जरी उच्च कोटीची सेवा कुठल्याही देवाची तुम्ही केली आणि आईवडिलाला तुम्ही कसं बी असं फडतर बोललात किंवा त्यांना जरी तुम्ही सांभाळ केला नाही किंवा वृद्धाश्रमात टाकलं तर ती सेवा ही निष्फळ ठरते. त्या व्यक्तीचा हात भगवंत कधीच धरत नाहीत, म्हणजे स्वामी समर्थ त्याच्या पाठीशी कधीच उभा राहत नाहीत. कारण स्वामीपाशी जायचे असेल तर अगोदर आपल्याला आईवडिलांची सेवा केली नंतरच स्वामीचा आशीर्वाद असा भेटतो, हे तुम्हाला माहीतच आहे. तर त्याचबरोबर कुठल्याही शुभारंभ कार्याचा आपल्याला करायचा असेल तर आईवडिलाला तुम्ही कधी विसरू नका. कारण समुद्राची साई केली आणि आकाशाचा कागद केला तरी त्यांच्या उपकाराची आपल्याला फेडता येत नाही. म्हणून आईवडील हे सर्वात श्रेष्ठ आहेत. महाराज म्हणतात आईवडिलांची सेवा करा नंतरच माझी करा. त्यामुळे तुम्हाला तर सर्व समजलंच असेल की सर्वात श्रेष्ठ सेवा कोणती, तर आपल्या आईवडिलांची. कारण जोपर्यंत तुमचे आईवडील आहेत तोपर्यंतच तुमच्या डोक्यावर एका देवाचा हात आहे असं समजावे. कारण आईवडील हे आपल्याला ईश्वर समान असतात. ईश्वरापेक्षा पण श्रेष्ठ आपल्यावर आईवडिलांचे उपकार आहेत. त्यामुळं आईवडील जोपर्यंत आहे ते तुम्ही तोपर्यंत त्यांची सेवा करा आणि त्यांना कधीही रुसवू नका. कारण आईवडील जर रुसवले तर आपल्या देव आपल्यावर नक्कीच रागवेल. त्यामुळे सर्वप्रथम आईवडिलांची सेवा करा, नंतर स्वामीची सेवा करा. कारण स्वामी तुमच्या सेवेला बांधील आहेत. कारण आईवडिलाची सेवा केली तर स्वामी तुमचा नक्कीच हात धरतील. हीच तुम्हाला माझी आज सांगणं आहे की सर्वश्रेष्ठ सेवा कोणती, तर आईवडिलांची सर्वश्रेष्ठ सेवा आहे. त्यामुळे अगोदर आईवडिलांची सेवा करा, मग नंतर महाराजांची सेवा केली तरी चालेल. कारण महाराजांनी तसं सांगूनच ठेवले आहे की आईवडिलांची सेवा नंतरच मग माझी सेवा. श्री स्वामी समर्थ. एवढी माहिती पुरेशी झाली. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.